G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमच्या सण समारंभासाठी मोठे बँक्वेट हॉल, गार्डन लॉन्स, लग्न, वाढदिवस, इतर कार्यक्रमासाठी परिपूर्ण जागा, 400 लोकांकरिता हॉल व 2000 लोकांच्या क्षमतेचं लॉन, हे सगळं मिळेल एकाच ठिकाणी, आमच्या लकी हॉटेलमध्ये. व्हेज की नॉन व्हेज, तुमच्या आवडीचा प्रत्येक स्वाद आमच्याकडे खास मेन्यू मध्ये. तोंडाला पाणी सुटेल असे स्टार्टर पासून ते स्वीट्स, सगळं काही एका ठिकाणी. आमच्या रूम्स म्हणजे तुमचं दुसरं घर. प्रशस्त जागा, स्वच्छ वातावरण आणि 24 तासांची सोय. इथे थांबलं की प्रवासाचा थकवा क्षणात नाहीसा होतो. आमचा पत्ता: अहिल्यानगर, कर्जत.
कॅन्सर, मधुमेहासह हृदयरोग यासह अनेक गंभीर आजारांचा धोका सध्या नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढत असून यावर मात करण्यासाठी वेळीच आरोग्य तपासणी करून योग्य उपचार घेणे अत्यंत आवश्यक आहे, असे प्रतिपादन राज्याच्या विधान परिषदेचे सभापती नामदार प्राध्यापक राम शिंदे यांनी कर्जत येथे बोलताना प्रतिपादन केले. अहिल्यानगर येथील ॲपेक्स मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल यांच्या वतीनं कर्जत येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत मोफत महाआरोग्य तपासणी शिबिराचं आज आयोजन करण्यात आलं होतं. याचे उद्घाटन विधान परिषदेचे सभापती नामदार प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमासाठी सभापती काकासाहेब तापकीर, ॲडव्होकेट कैलास शेवाळे, राजेंद्र गुंड, कर्जत तालुका डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र तोरडमल, डॉक्टर असोसिएशनचे शहराध्यक्ष डॉक्टर मधुकर कोपनर, सचिन पोटरे, दादासाहेब सोनमाळी, काकासाहेब धांडे, अनिल गदादे, संजय भैलुमे, सुनील यादव, विजय तोरडमल, काकासाहेब ढेरे, निळकंठ शेळके यांच्यासह डॉक्टर संतोष गांगर्डे, डॉक्टर प्रवीण चेडे, डॉक्टर दर्शना चेडे, डॉक्टर संग्राम देशमुख, डॉक्टर जगदीश सांबरे, डॉक्टर आशिष चौधरी यांच्यासह अनेक मान्यवर व मोठ्या संख्येने नागरिक शिबिरासाठी उपस्थित होते. या शिबिरासाठी नागरिकांनी व रुग्णांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी या शिबिराचा भव्य असा उद्घाटन सोहळा नामदार प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते झाला. यानंतर त्यांनी मार्गदर्शन करताना बोलताना या ठिकाणी सांगितले की ॲपेक्स हॉस्पिटलने या ठिकाणी नागरिकांसाठी, खास करून ग्रामीण भागातील नागरिकांसाठी हे महाआरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करून मोठा दिलासा ग्रामीण भागातील गोरगरीब नागरिकांना दिला आहे. अशा पद्धतीने मोफत महाआरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन खऱ्या अर्थानं अतिशय योग्य आहे. या हॉस्पिटलमधील स्थानिक डॉक्टर नागरिकांना दर्जेदार आरोग्य सुविधा देण्यासाठी करत असलेले हे प्रयत्न निश्चित कौतुकास्पद आहेत. याबद्दल मी तालुक्यातील जनतेच्या वतीनं त्यांचे विशेष आभार मानतो, असे यावेळी बोलताना राम शिंदे म्हणाले.
यावेळी बोलताना डॉक्टर प्रवीण चेडे यांनी या महाआरोग्य मोफत शिबिराचं आयोजन कशासाठी करण्यात आलं, याची उपयुक्तता काय आहे आणि ह्याचं नियोजन कशासाठी करण्यात आलं याची माहिती उपस्थितांना दिली. तर यावेळी डॉक्टर राजेश तोरडमल यांनी कर्जत तालुक्यातील सर्व नागरिकांच्या वतीने अपेक्स हॉस्पिटलचे विशेष आभार मानले. याशिवाय डॉक्टर संतोष गांगर्डे यांनी यावेळी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे व डॉक्टरांचे तसेच रुग्णांचे आभार मानले. पाहूया यावेळी बोलताना कोण काय म्हणाले ते.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय प्राध्यापक श्री राम शिंदे साहेब व इतर वरिष्ठ मंडळी, या सर्वांना मी सन्मान करतो. मी डॉक्टर प्रवीण चेडे, MBBS, MD medicine आणि त्यानंतर किडनी विकार तज्ज्ञ म्हणून अपेक्स हॉस्पिटलमध्ये कार्यरत असतो. माझ्यासाठी आजचा दिवस हा फार अभिमानाचा आणि आनंदाचा आहे, कारण की ज्या मातीमध्ये, ज्या शाळेमध्ये माझं शिक्षण झालं पहिली ते चौथी, तिथे मला आज डॉक्टर म्हणून काम करण्याची संधी मिळते. अपेक्स हॉस्पिटलबद्दल थोडक्यात सांगायचं म्हणजे अपेक्स हॉस्पिटल ही फक्त इमारत नसून इथे अतिशय साध्या रोगांपासून दुर्मिळ आणि गंभीर रोगांवरती इलाज केला जातो. या ठिकाणी सर्व स्पेशालिटी वाईज OPD, 27 बेडचे ICU, सुसज्ज operation theatre, CT scan, cardiac cath lab व इतर सर्व सुविधा आहेत. हॅलो, आज अपेक्स हॉस्पिटलतर्फे हे जे शिबिर आहे, इथे किडनी विकार, हृदय विकार, शुगर, ब्लड प्रेशर, त्वचा विकार व सांधिवात यावरती उपचार केले जातील. यामधून निघणाऱ्या पेशंटला पुढील ऑपरेशन, पुढील तपासण्या ह्या अगदी सवलतीच्या दरात दिल्या जातील. त्यानंतर अपेक्स हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारच्या कॅशलेस कंपन्या व विविध सरकारी सुविधा असल्यामुळे पुढील ट्रीटमेंटसाठी त्यांना आवश्यक ते मार्गदर्शन केले जाईल व सवलतीच्या दरात ट्रीटमेंट केले जाईल. त्यामुळे सर्व रुग्णांनी आजच्या शिबिराचा लाभ घ्यावा ही सर्वांना नम्र विनंती. धन्यवाद.
अपेक्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आणि कर्जत तालुका डॉक्टर असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत महाआरोग्य तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे. या प्रसंगी उपस्थित असलेले सभापती काकासाहेब तापकीर, ॲडव्होकेट कैलासअण्णा शेवाळे, शांतीलाल नाना कोकणर, राजेंद्र गुंड, अनिल गधादे, सुनील काका यादव, दादासाहेब सोनमाळी, सचिन पोटरे, काकासाहेब धांडे, संजय भगने, डॉक्टर नितीन तोरडमल, निळकंठ शेळके, विजूकाका तोरडमल, डॉक्टर राजेश तोरडमल, विनोद दळवी, डॉक्टर मधुकर कोपनर, डॉक्टर आशिष चौधरी, डॉक्टर जगदीश सांबारे, डॉक्टर प्रवीण चेडे, डॉक्टर दर्शना चेडे, डॉक्टर संग्राम देशमुख, डॉक्टर संतोष गांगर्डे, उपस्थित असलेले अमोल भगत, काका ढेरे, उपस्थित असलेले ग्रामस्थ, त्याचबरोबर उपस्थित असलेले, तपासणीसाठी उपस्थित असलेले सर्व नागरिक, माता भगिनी, पत्रकार मित्र, अपेक्षा हॉस्पिटलच्या माध्यमातून हे मोफत तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे. शिबिराच्या माध्यमातून खरं तर वास्तविक पाहता शिबिर म्हटलं की मोफत आपली तपासणी होते आणि त्याचा अवेअरनेस दिवसेंदिवस आपल्यामध्ये येत असताना आपल्याला दिसतोय. शेवटी ग्रामीण भागामध्ये हे तपासणी शिबिर आल्याच्या नंतरच अंगावर दुखणं काढायची सवय सगळ्याला आणि प्रत्येकाला असं वाटतं की मला काय होतंय, आणि त्यामुळं मोफत असलं की आपण तपासणी करून घेतो आणि जर आपल्याला काही निघालं नाही तर डॉक्टर सांगतात की तुम्ही खणखणीत आहात. पण जर काही आपल्याला व्याधी असेल तर त्याच्यावर वेळीच उपचार केला तर निश्चितप्रमाणे आपल्याला दिलासा मिळतो आणि म्हणून आरोग्य शिबिर हे अतिशय महत्त्वाचं आहे. अपेक्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आणि डॉक्टर्सच्या असोसिएशनच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने हे आयोजित केलं आहे. मला वाटतं की जरा पब्लिसिटी करायला कमी पडलो आपण, त्याच्यामुळं लोकांची आणि लग्न आहे, लग्न दुपारचं झाल्याच्या नंतर दुपारून पेशंट वाढतील, पण लोकांच्यामध्ये माहिती झालं तर लोक मोठ्या प्रमाणामध्ये ह्या शिबिरामध्ये सहभागी होत असतात आणि म्हणून हा एक चांगला उपक्रम. खरं तर वास्तविक पाहता दिवसेंदिवस आपल्याला आरोग्याच्या दृष्टिकोनातून चांगलं आरोग्य जगलं पाहिजे आणि सगळ्यालाच वाटतं की आपण चांगलं राहिलं पाहिजे आणि चांगले आरोग्य देखील आपल्याला लाभलं पाहिजे, पण त्यासाठी आपल्याला कष्ट आणि मेहनत घ्यावीच लागते. परंतु ही मेहनत घेत असताना आता अलीकडच्या कालखंडामध्ये पूर्वीच्या सारखं अन्न राहिलं नाही. प्रत्येक गोष्ट ही दूषित आहे आणि त्या दूषित गोष्ट आपल्या पोटात गेल्याच्या नंतर त्याच्यातून भिन्न स्वरूपाचे आणि गंभीर स्वरूपाचे आजार देखील आपल्याला होऊ शकतात. आणि म्हणून अलीकडे कॅन्सरचं प्रमाण वाढले. प्रत्येक 10 व्यक्तीमागं किमान अंशी 5, 6, 7 लोक डायबिटीसने ग्रस्त झालेले आहेत. आणि डायबिटीसनी हा म्हणजे असा आहे की लोकांना त्याची जर नीट नाटकी काळजी घेतली नाही तर निश्चितच त्याच्यातून दुसरे काही परिणाम होऊ शकतात आणि म्हणून वेळीच दखल घेतली पाहिजे, पथ्यही पाळलं पाहिजे, डॉक्टरांचा सल्लाही मान्य केला पाहिजे. नाहीतर मला काय होतंय या भूमिकेतून गेलं तर मग मात्र अडचणी वाढू शकतात. आणि म्हणून अलीकडच्या कालखंडामध्ये जीवन जगत असताना डॉक्टरांचा सल्ला आणि वेळोवेळी तपासण्या करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला समाज जीवनामध्ये जात असताना एकंदरीतच लोकांच्यामध्ये हा अवेअरनेस आला पाहिजे आणि त्याच्यातूनच आपलं जीवन चांगलं आपण जगू शकतो. नाहीतर एखादी व्याधी झाली, त्याची वेळीच जर आपण तपासणी केली नाही, त्याच्यावर उपचार सुरू झाले नाही, तर त्याच्यातून दुसरे आणखी काही गोष्टी उद्भवू शकतात. आणि म्हणूनसाठी हे आरोग्य शिबिर अतिशय महत्त्वाचं आहे. डॉक्टरांनी आपल्याला ही सेवा देण्याचं ठरवलं आहे आणि म्हणून जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत आपल्या जवळच्या लोकांना बी कोणाला जर अशा स्वरूपाच्या काही व्याधी असतील तर त्यांना देखील आपण बोलून घेतलं पाहिजे, तपासणी केली पाहिजे. डॉक्टरांच्या माध्यमातून दुसरं देखील आपल्याला त्याच्यामध्ये जास्तीची तपासणी करायची असेल, काय करायचं असेल तर ते देखील डॉक्टर इथं त्यांचा सल्ला देतील. आणि एक चांगला उपक्रम राबवला आहे. परंतु पुन्हा कर्जत तालुक्यामध्ये येत असताना जरा जास्तीचा संदेश आपल्या लोकांच्यामध्ये पोहोचला पाहिजे याची गांभीर्यपूर्वक आपण काळजी घेतली पाहिजे. शेवटी आपला वेळही जातो, आपण दिवसभर थांबणारे आहेत आणि रुग्ण देखील आले पाहिजेत. त्या दृष्टिकोनातून प्रयत्नपूर्वक आपण काळजी घेण्याची आवश्यकता आहे आणि ती निश्चित स्वरूपामध्ये आजचा हा आपला हा यशस्वी कार्यक्रम निश्चित स्वरूपामध्ये करत असताना आपण लोकांच्यासाठीही आपण आरोग्याची सेवा देऊ इच्छित आहेत. बहुतेक सगळे डॉक्टर्स आपल्या तालुक्यातले असल्या कारणाने त्यांनी हे शिबिर आयोजित केलेलं आहे. कारण त्यांना वाटतंय, मला डॉक्टरांनी सांगितलं की मी ज्या शाळेत शिक्षण घेतलं त्या शाळेत आज डॉक्टर म्हणून रुग्णांना मी तपासण्याचं भाग्य देखील त्यांना मिळालेलं आहे. आणि त्यामुळे ही सामाजिक बांधिलकी मनाशी उराशी बाळगत असताना जोपासण्याची संधी मिळाल्यानंतर ही एक वेगळा आनंद आपल्या जीवनामध्ये देऊन जाते आणि आत्मिक समाधान देखील त्या माध्यमातून होत असतं. आणि म्हणूनसाठी खऱ्या अर्थानं आपल्या भागातले डॉक्टर जरी नगरला स्थायिक आणि मोठं हॉस्पिटल काढलं असेल तरी आपल्या भागातल्या रुग्णांना चांगल्या पद्धतीच्या सेवा आणि उपचार देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी हा अतिशय चांगला प्रयत्न केलेला आहे. निश्चितच त्यांना या निमित्ताने मी मनपूर्वक अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि मला देखील ऐनवेळेस आपण सांगितलं आणि मी देखील आपल्या वेळ उपलब्ध करून दिली. पुढे काही असेल तर निश्चित स्वरूपामध्ये माझ्या लागी आपण नेहमी करता मला सांगा, मी निश्चित स्वरूपामध्ये त्यावेळेस सहकार्य आणि मदत करण्याच्या भूमिकेमध्ये असेल. आपल्या रुग्णांना सेवा मिळाली पाहिजे ही प्राथमिकता आपण घेऊन काम करण्याची गरज आहे आणि ते कराल अशी अपेक्षा इच्छा व्यक्त करत आम्हाला या ठिकाणी आपण या उद्घाटन प्रसंगी बोलवलं त्याबद्दल मी
कर्जत तालुका डॉक्टर असोसिएशन आणि ॲपेक्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल अहिल्यानगर यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी कर्जतमध्ये आणि कर्जत परिसरातील रुग्णांसाठी महाआरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं होतं. या शिबिरासाठी उपस्थित असणारे कर्जत तालुक्याचं भूषण आणि महाराष्ट्र राज्याचे विधान परिषदेचे सभापती आदरणीय शिंदे साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले काकासाहेब तापकीर, शेवाळे अण्णा, राजेंद्रजी गुंड, कोकणर नाना, या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व काकासाहेब असतील, पोटरे साहेब असतील, आमचे बंधू विजय असतील, या ठिकाणी दादासाहेब असतील, या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. उपस्थितीबद्दल आपल्या सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो. खरं तर ॲपेक्स हॉस्पिटल हे 2010-11पासून त्या ठिकाणी अहिल्यानगर येथे कार्यरत आहे आणि त्यांनी आत्तापर्यंत ग्रामीण भागातले अनेक रुग्ण त्या ठिकाणी व्यवस्थितपणे नीट केलेले आहेत. अतिशय दुर्धर आजार कमी किमतीमध्ये त्यांनी नीट केलेले आहेत. या हॉस्पिटलचे सर्वेसर्वा आणि कर्जत तालुक्यातलीच भूमिपुत्र निमगाव गांगर्डेचे संतोषजी गांगर्डे असतील, हे या हॉस्पिटलचं काम बघतात, सीईओ म्हणून काम बघतात. त्यांच्याबरोबर असणारे प्रवीण चेडे सर असतील, देशमुख सर असतील, सांबरे सर असतील आणि त्यांची सर्व टीम असेल, दर्शना चेडे मॅडम असतील, या सर्वच जण रुग्णांना अतिशय चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करतात. कमीत कमी किमती, कमीत कमी पैशामध्ये जास्तीत जास्त रुग्ण कसे बरे होतील, पैसे असो नसो, त्या ठिकाणी जर रुग्ण गेला त्याला मानसिक आधार देऊन त्या ठिकाणी ट्रीटमेंट देण्याचं काम ग्रामीण भागातील रुग्णांना हे सर्व करत असतात. म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी या सर्व अपेक्स हॉस्पिटलच्या टीमचं मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांना उपस्थितीबद्दल या ठिकाणी धन्यवाद देतो.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.